अ, मी दुष्यंत बनकर, हर घर आयुर्वेद हर घर रोजगार आरोग्यदाय अभियानामध्ये खरं तर आम्ही रियांश प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये काम करत आहे. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत. खरं तर यांच्या माध्यमातून आम्हाला खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या आणि त्यांना आपण हे रियांश अमृत ज्यूस दिलं होतं. ते कशासाठी दिलं होतं आपण जाणून घेणार आहोत. तर आपण त्यांनाच विचारूया. अ, सर, तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव काशीनाथ हरिभाऊ माळवे.
आपण हे ज्यूस कशासाठी घेतलं होतं?
हां, मला मागील वर्षी मला किडनी इफेक्ट डॉक्टरांनी चेकअप केलं आणि किडनी इन्फेक्शन दाखवलं आणि त्याच्यामुळे मला खूप त्रास व्हायला लागला. ॲलोपॅथिक औषधं वगैरे सर्व सुरू होती, पण मला उठता बसता पण येत नव्हतं. मग अशा वेळेला त्या औषधांनी काय उशिरा म्हणजे रिझल्ट येतील असे डॉक्टर सांगायचे, त्याच्यामुळे मी थोडासा हतबल झालो होतो. आणि मग त्याच अवस्थेत मी काही व्हिडिओ पाहिले आणि मला जाणवू लागलं की आपण बनकर सरांना मी कॉन्टॅक्ट केलं फोनवरून आणि म्हटलं मला अमृत ज्यूस जर तुम्ही औषध ते दिलं तर मी ते जर घेतलं तर मला फरक वाटेल असं मला आत्मविश्वास वाटतो आहे. आणि त्यांनी मी कॉन्टॅक्ट केल्याबरोबर लगेच दोनच दिवसात माझ्यापर्यंत ते अमृत ज्यूस औषध पाठवलं. त्याने घेण्याची पद्धत वगैरे त्यांनी सांगितली आणि त्यानुसार मी पंधरा ऑगस्टपासून हे औषध मी अमृत ज्यूस घेतो आहे आणि त्याच्यामुळे मला एवढा चांगल्या पद्धतीने रिझल्ट आला की मी उठून उभा राहून हळूहळू चालायला लागलो. आता काठीशिवाय मी चालतो आणि लांब कुठे जायचं असेल तरच काठी वापरतो, नाही तर काठीशिवाय चालतो. आणि मला अत्यंत जेवण व्यवस्थित जातं, अम, पोट साफ होतं चांगल्या पद्धतीने, झोप लागते आणि चांगल्या निरोगी आरोग्याची हीच खरी लक्षणं आहेत असा माझा आत्मविश्वास वाढलेला आहे. आणि त्याच्यामुळे मला माझ्या वयाच्या बहात्तराव्या वर्षीसुद्धा या औषधाने चांगला गुण आलेला आहे, चांगला रिझल्ट लागलेला आहे. म्हणून आपण ज्यांना चांगलं सदृढ आरोग्याने जगायचं असेल, लहान मुलापासून तो वयोवृद्धापर्यंत, त्यांनी अमृत ज्यूस अवश्य घ्यावं. ते अत्यंत फायदेशीर आणि गुणकारी आहे असं मी तमाम बंधू भगिनींना कळकळीची विनंती करतो आहे.
बघा.